नमस्कार, मी लक्ष्मण जखगोंड. आज जत तालुका दुष्काळ भाग, ह्या तालुक्याचा दुष्काळ हटवणारा आमदार म्हणजे एकच चंद गोपीचंद. हा हा महाराष्ट्रामध्ये एक नामांकित व्यक्ती म्हटलं तर माननीय गोपीचंद पडळकर साहेब. आज जत तालुक्यामध्ये सहा महिन्यामध्ये आज किती तर आमदार होऊन गेलं. आज किती तर देश स्वातंत्र्य झाल्यापासून फक्त पाणी आणतो पाणी आणतो, पाण्याच्या मुद्द्यावरती हे राजकारण आजपर्यंत चालत आलेलं आहे. आज ह्या आज ह्या तालुक्यामध्ये तुम्ही सगळेजण डोळ्या नजरेनं बघितलं साहेब, आज ह्या तालुक्यामध्ये एकशे बावीस कोटी रुपये निधी सहा महिन्यात साहेबांना इथं मंजूर करून दिलं. आजपर्यंत स्टँडिंग आमदार किती निधी दिला आणि ते सुद्धा तुम्ही बघितलेलं आहे. आणि आज हे एक आमदार काय करू शकतोय आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचा नेता आहे, महाराष्ट्राचा काम बघत बघत जत तालुक्याचं काम त्यांनी आज हाताशी पकडलेलं आहे. आज पूर्व भागातील विषय आहे, आज पाण्याचा विषय इतका मोठा प्रश्न आहे, आज हे काम कोण सुद्धा करू शकत नाही. मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्याकडे पाठपुरावा करून दोन हजार कोटीचा निधी मंजूर पण झाली आणि काम पण फुल फास्टमध्ये चालू आहे. आणि वारंवार मी सुद्धा साहेब परवा मी मुंबईमध्ये होतो साहेबांच्या सोबत. आज तालुक्यामध्ये काय समस्या आहे आणि एक फोन करून सांगितले की साहेब त्याच्यावरती हे करतायत. आणि ह्या तालुक्यामध्ये परवा एकोणतीस गावाचे सरपंच सुद्धा मी स्वतः घेऊन गेलेलो होतो आणि मी होतो, संजू तेली होती आणि आम्ही हे सगळेजण मिळून गेलेल्या टायमाला गुलाबराव पाटलांच्या सोबत मिटिंग पण लावलं साहेब पाण्याच्या विषयी. आणि त्या दिवशी आम्हाला मंत्रालय काय आहे, आज मंत्रालय तर मी साहेबांच्या सोबत फिरतोय, आजपर्यंत किती तर आमदार होऊन गेले. आज सांगलीपासून पुढे कोणाला सुद्धा दरवाजा दाखवलेला नव्हतं. आज कुठला मंत्री कुठं बसतोय, कुठला कॅबिनला बसतोय हे सगळं आम्हाला बघण्यासाठी भेटतोय. आज पडळकरच्या साहेबांचं नाव सांगितलं की तिथं सध्याच्याला आम्हाला आज सुद्धा सोडतात, कुणाची पासचा सुद्धा गरज नाही. असला आमदार देवानं आम्हाला इथं जत तालुक्यासाठी पाठवून द्यायला लागले. बिरोबा त्यांच्या मनामध्ये आलेला आहे. आणि आज आज गुड्डापूर धानामध्ये असू दे, काळा भैरवनाथ देवाच्या आशीर्वादानं आज तालुक्यामध्ये त्यांनी या लागल्यात. आज परवा गुड्डापूरला पाच कोटीचा निधी दिलं आणि बिळूरला पण तीन कोटी रुपयाचा निधी दिला. अखंड दुष्काळ असलेल्या ह्या भागाकडे आज स्वतंत्र होऊन हे सत्तर वर्ष होऊन तर गेलं साहेब. आणि ह्या सत्तर वर्षामध्ये कोण सुद्धा आमदार काम केलेलं नाही. आज इतकं निधी प्रत्येक गावात फंड दिलं, प्रत्येक गावात त्यांनी निधी दिला आणि हे कामाचं साहेब धडाका लावलेला आमदार म्हटलं तर पडळकर साहेब. आज मला एवढंच सांगायचं आहे की आज उद्योगधंदे नाहीत तालुक्यामध्ये. उद्योगधंदे साहेब आज परवा दोन हजार एकरामध्ये एम I D C त्यांनी मंजूर करत उद्या दोन तीन दिवसामध्ये जी आर पण बाहेर पडेल त्याचं. आणि एवढं फास्टमध्ये काम करायला. आता जतच्या पाण्याचा प्रश्न होता, त्याचा पाण्याचा प्रश्न सत्तर कोटीचा मंजूर निधी आज उद्या ह्या दोन दिवसामध्ये होणार आहे. त्याच्यासाठी साहेब कालच्यापासून तळ ठोकून मुंबईमध्ये बसलेला आहे. आणि आज जत तालुक्यामध्ये काम करणारा आमदार म्हटलं तर एकदम गोपीचंद पडळकर साहेब तेवढंच आहे. आणि ह्या धंद्या उद्योगासाठी साहेब तुम्हाला एवढं पोरं सध्याच्याला निर्व्यसनी होऊन फिरतात. आज एक आपल्या भागामध्ये ऊस पिकत होतं, हे पण ऊस ऊस स्वतःचे कारखाना नाही, ते पण जयवंत पाटलांना खिशात घालून बसला साहेब. तालुक्याचा अवस्था आज तालुक्यातील तीस हजार कुटुंब आज हे तालुका सोडून बाहेर ऊस तोडीला जातात. हे ऊस तोडी जर बंद करायचं असेल, आपल्या गाव आपल्या घरात राहून आपल्या गावात राहून जर साहेब हे काम करायचं असेल तर गोपीचंद पडळकर शिवाय पर्याय नाही. आज इतकं वीस एकर आहे, चाळीस एकर आहे, माझा जमीन तेवढा आहे एवढा आहे, आम्ही फक्त बोलतोय. आणि ह्या चाळीस एकरामध्ये पाणी आलं तरच पाणी एकमेव पडळकर साहेबच आणू शकतात. ह्याच्यासाठी ह्या तालुक्यामध्ये खंबीरपणे गोपीचंद पडळकर साहेबांच्या सोबत राहिलं पाहिजे ठामपणे. आणि एवढ्यासाठी की आज तालुक्यामध्ये उद्योगधंदे आणण्यासाठी आज द्राक्षे आहे, आज डाळिंब आहे, त्या डाळिंब आणि द्राक्षाच्या जर उद्या आम्हाला पुढं उद्योगधंदे आणायचं असेल तर पडळकर साहेब तेवढंच आणू शकतात. आज एम I D C आणली, आज भरपूर त्यांच्या डोक्यामध्ये इतकं प्रचंड तालुक्याबद्दल प्रेम आहे आणि तालुक्याचा दुष्काळ त्यांना हद्दपार करायचा आहे. माझ्यासमोर तर शंभर वेळा सांगितलं त्यांनी, आज ह्या तालुक्यातला हद्दपार करूया. किती तर आमदार होऊन गेले, हे आमदार फक्त पाण्याच्या वरती आमदार होऊन गेलं, ह्यो आमदार वेगळा आहे साहेब. सध्याच्याला हे आमदार काम करून जनतेच्या समोर आलाय, असा आमदार आणि रिटर्न भेटणार नाही. आम्ही राजकारण करूया, किती तर वर्ष आम्ही एकदा बीजेपीला निवडून दिलो, एकदा काँग्रेसला निवडून दिलो. काँग्रेसचा आमदार काय केला पाच वर्षामध्ये? काय तर तालुक्यात पिण्याचं पाणी आणतो म्हटला, आज ते पण चुपची बोलले सरचं नाव काढतात. आज माझ्या परवा बिळूर गावामध्ये सुद्धा त्यांनी पाण्याचं पूजन केलं. ते पूजन कोणाचे साहेब पाठपुरावा मी ग्रामपंचायतीच्या लेटर हेडवरती मी पाटोळे साहेबांना वगैरे दिलेलं होतं. पडळकर साहेबांना नेऊन मिटिंगा लावलो. मिटिंग लावून आपल्या तालुक्यामध्ये साहेब आज जिल्हा बिळूर जिल्हा परिषद गट असतो, तालुक्यात काही पाण्याची मागणी नव्हती. त्या टायमाला आम्ही पाठपुरावा केलो, ते पाणी सोडायला लावलो. आज का काल येऊन ते पावसाचे पाणी आणि आम्ही सोडवलेलं पाणी त्यांनी आज तिथं पूजा करत बसतात. आणि ह्या आमदारचा क्वालिटी काय आहे सगळ्या जनतेला माहीत आहे. आणि पडळकर साहेबांच्या नावातच एवढं ऊर्जा आहे, त्या आमदाराच्या पडळकर साहेबांच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभे राहायला पाहिजे. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.